खासदार साहेबांना पाठवतोय, आमदार साहेबांना पाठवतोय,
अहो साहेब,
त्यांनी एक तास घेतला.
त्यांना टंट करायला बोलवलंय का इथं?
नाही नाही नाही.
साहेब
खासदार साहेब आले, त्यांना काय केलं, इकडून तिकडे पाठवलं,
त्यांची फोटोग्राफी काढायला बोलवलंय का? एक मिनिट ऐका सर, त्यांनी
त्यांनी काम काय केलं?
तिथं बोलले. त्यांनी काय केलं
काम काय केलं?
हे
सांगा.
फोटो काढताय का त्यांचे?
बघा, अहो साहेब ऐकून घ्या.
ही ह्या माणसाची आई अटॅक
खासदार साहेबांनी काय केलं हे सांगा.
त्यांनी काम काय केलं?
आलाय तिला.
खासदार साहेबांनी काय काम केलं?
खासदार साहेबांनी काय काय केलं? आमदार साहेबांनी काय काम केलं?
तिथनं एक नेली आणि तिथे एक तास त्यांनी खाल्ला, खाल्ला का नाही?
त्या बायला काय अटॅक आलाय? तुम्ही करताय काय? तुम्ही अधिकारी काय करताय? जेवण करताय सावलीला करून.
दोन दोन बोटी बांधतात.
खासदार साहेबाला संरक्षण का मेलेल्या माणसाला संरक्षण हे सांगा.
त्या माणसं उन्हात आहेत. तुम्हाला थोडी सावली केली, बरोबर साहेब? तुम्हाला सावली केली ती
साहेब ऐकून घ्या,
अरे बाबा, आमचं काम आम्हाला
ती लोक.
ऐकून घ्या.
बघा दादा, ओरडून चालणार नाही.
हा बोला, ओरडत नाही.
शोध कार्य चालू आहे.
चालू आहे.
हा.
एक दहा मिनिटात मी फोन करतो, बोलतो साहेबांशी.
हा बरं, खासदार साहेबाला एक तास बोट दिली तुम्ही, काय कारण दिली?
अहो साहेब, खासदार साहेबांना बोट दिली म्हणजे ते स्वतः आपली बोट चालली होती म्हणून त्यात ते गेले.
एक दहा मिनिटात फोन करतो, साहेबांशी बोलतो. नाही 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 नाही
गेले नाही,
त्यांना आपण दिलेली नाही, आपण
अजिबात नाही.
तिकडे आले, त्यांनी
खाली खासदार
दिलेली नाही.
भाषण केलं, कशामुळं हे सांगा.
साहेब, खासदार साहेब आणि खासदार साहेबांचा बॉडीगार्ड आणि त्यांचे बोटवाले दोन माणसं तिकडे आले.
काय बघा,
तिकडे आल्यानंतर त्यांनी भाषण केलं.
गेलेली माणसं शोधायची काय ह्यांचा सत्कार करायचा?
भाषण करायला बोलवलंय का आमदार साहेबांना?
कुणी केलं नाही, पण ती काय म्हणले, आभार आभार का
भाषण केलं, खासदार नाही, भाषण केलं.
ऐका ऐका, मला सांगा.
नाही नाही मॅडम, हळूच आहे.
अहो, एक ऐका. हो दादा, तुम्ही आता आरडाओरडा करून काय होणार आहे का?
मग
तुम्ही नाही नाही
होणार नाही, होणार नाही.
तुम्ही पानबुड्या का बोलवणार?
पण ही पानबुडे आल्यात, ही गेलेली माणसं शोधाय आल्यात, खासदारसाठी आल्यात.
पानबुड्या का बोलवणार? तुम्ही जेवण करताय, तुम्हाला बसायला टाकलंय, खुर्च्या सावली करू नका.
ही सांगा, ही सांगा, ही सांगा तुम्ही.
ह्या लोकांचं काय करायचं? थांबवायचं का रात्रभर? मारायचं का नाही एखादं?
साहेब, हा टेंट आहे ना, हा टेंट माझा नाहीये.
त्यांचा
तुमचं नाही,
ऐकून घ्या तुम्ही आता.
हा हा तुमचा
तुमचा नाही,
एवढं जोरात बोलताय ना, तुम्ही गुन्हेगाराच्या रूपात आम्हाला बघत असाल ना तर हे चुकीचं आहे.
नाही, तुमचा नाही.
तुमचं नाही.
एक हा
ऐका सर,
बरोबर नाही म्हणजे
टेंट जो आहे ना साहेब, हा टेंट
सर ऐका.
का बोलू नका,
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो सर ऐका,
हो साहेब, काल
का बोलू नका?
हो दादा,
काल रात्री किती वाजता गेले हे माहितीये का?
तुम्ही ह्या ह्या मैतांची तुम्ही शोध घेताय का?
मी तुमच्या माहितीये का? हा?
मग काय करतोय
मग असं काय?
मग तुम्ही पानबुड्या का बोला नाही?
मी? तुमचं खासदार साहेबाला एक बोट दिली
पानबुड्या का बोला नाही?
पानबुडाचं काम चालू आहे ना खाली.
का दिली? त्याचं मला उत्तर द्या.
अहो साहेब, एक काम करा, तुम्ही एक काम करा, ह्यांना घेऊन जावा आतमध्ये आणि काय करतो ते बघा.
खासदार साहेबाला एक
मला
काय करतो ते बघा खाली.
बोट दिली,
अजिबात दोष द्यायचा नाही. मग
द्या पास मला, मी जातो.
ती
पास द्या,
पाच बीस देत नाही, थांबा थोडा वेळ, जावा, ह्यांना घेऊन जावा, जावा
त्यासाठी बोट असत्या का खासदार साहेबाला बोलवाय असत्या?
पास द्या ना आम्हाला, पास द्या, आम्ही जातो.
आतमध्ये. पाच पाच बीस नाही, तुम्हाला नेतो मी, चला.
तुम्हाला दोष दिला का
बाकीच्यांनी
तुम्ही नाही सांगितलं, कशी बसून आली
आम्ही तुम्हाला दोष देतोय का?
अहो दोष नाही म्हणजे काय?
आम्ही तुम्हाला दोष देत नाही.
सावलीत बसताय, ह्यात बसताय, काय संबंध आहे?
अरे बाबा, काम चालू आहे.
ती त्यात बसून आली का
तहसीलदार
हो सर,
नाही?
बोलताय, सकाळपासून बाहेर
तुम्ही खासदारांना त्यांना फिरवू नका, लोक नाराज होत्यात.
बसून आली का? त्यांनी काय केलं?
बऱ्याच लोक किती गेलेत माघारी माहिती का?
त्यांनी काय केलं?
दोनशे लोक माघारी गेलेत. हे खासदार हे करायला लागलेत, फोटोग्राफी काढतात म्हणून.
असं नका बोलू. म्हणजे थांबा, बोट आल्यात.
तिकडे आले, त्यांनी मदत जाहीर केली का सर?
थांबा थांब
एक मिनिट येऊ द्या. खासदार साहेब आले आमचे, त्यांनी तिकडे आले, मैतांना काहीतरी मदत जाहीर करायला
मदत जाहीर केली काय?
थांबा थांब दादा,
पाहिजे. मदत जाहीर केली नाही, काय नाही.
अरे तो आमचा विषय नाहीये बाबा.
आले फक्त मैतांचं
विषय नाही ना.
हा
बोट कशासाठी आल्यात?
मी दुःखात सहभागी आहे. अहो काय ह्याला बोलणं झालं का?
थांबा, हे बोट कशासाठी आल्यात?
काहीच नाही. तुम्ही बसून देऊ नका ना त्यांना, परवानगी देऊ नका.
माहीतसाठी. खासदार साहेबाला तुम्ही बोट का दिली
तुमची पॉवर आहे,
हा.
ही सांगा, ही सांगा.
तुम्ही पॉवर वापरा ना तुमची, त्यांना बसून देऊ नका. तुमची तर संबंध नाही म्हणजे
काय बोट आली वाचवायसाठी लोकांना, ती
बोट कशासाठी आली? वाचवायसाठी.
खासदारांना का बसवताय?
मग खासदार साहेबाला
वाचवायसाठी चालली होती, वाचवायसाठी
शूटिंग चालू ठेवा
ह्या कडावून त्या कडाला नेलं तुम्ही, कसं काय नेलं?
चालली होती, वाचवायसाठी चालली होती साहेब. मला
अजिबात नाही.
सर. ऐका
अजिबात नाही. तरी बघा, तुम्हाला काय करायचं ना, तुम्ही खासदार साहेबांना जा विचारा. मला खासदार साहेबांना, तुमचे खासदार आहे, तुम्ही जा विचारा.
हो, आवाज नाही सर. आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे, आम्ही तुमच्या पाया पडायला तयार आहे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती, आमचा आवाजच तेवढा आहे मॅडम.
बघा, आम्ही पण कालपासून बसलोय, काम नाहीये.
पण हात जोडून विनंती, आमचा आवाज तेवढा आहे
हो दादा.
माहितासाठी काय करत नाही तुम्ही?
सर. फक्त त्या.